नाशिक द्राक्ष आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रभाव. नाशिकमध्ये नोटा छापण्याचा कारखाना असला तरी लोकांना भरभरून नोटा मिळत नाही. फार तर निवडणुकीत गांधी नोट दाखवली जाते. नाशिक जिल्ह्यात 15 विधानसभा मतदारसंघ येतात, म्हणजेच अडीच लोकसभा मतदारसंघ होय. लोकसभेला महाविकास आघाडीने महायुतीला धोबीपछाड दिला होता. खांद्यावर मफलर व पायजामा शर्ट घातलेला साध्या रेल्वेने खासदार राजाभाऊ वाजे थेट दिल्लीला गेले. त्यामुळे बदलाची प्रक्रिया नाशिककरांनी चालू केली आहे. राजाभाऊ वाजे, भास्कर भगरे व शोभा बच्छाव यांना मतदारांनी प्रथम पसंती दर्शविली आहे. कशात काय व फाटक्यात पाय अशी महायुतीची अवस्था झाली आहे. भुजबळ, कांदे, कोकाटे, फरांदे, हिरे व ढिकले भुसे हे एकमेकांच्या वाऱ्याला सुद्धा उभे राहत नाहीत. त्यातच भोंगेवाल्यांनी आपले उमेदवार तयार केले आहेत. आठवले जाणकार आपले पक्ष दुसऱ्या पक्षात विलीन करणार नाहीत. अशावेळी महाविकास आघाडीने आपले उमेदवार ताकदीने उतरविले तर नाशिककर पुन्हा 15-0चाच निकाल देण्याची शक्यता अधिक आहे. मुख्यमंत्रीपद इगो ठरता कामा नये. जर लोकसभेला मोदींचा चेहरा चालू शकत नाही तर ते विधानसभेला नाहीच. सहानुभूती सोडा, लोकसभेला ठाकरेंनी निवडणूक स्वतःभोवती फिरवली. आपल्याबरोबरच मित्रपक्षांचे उमेदवार आपल्यापेक्षा जास्त निवडून आणले. हे नेता नाही तर लोकनेताच करू शकतो. महाराष्ट्र उपाशी गुजरात उपाशी असाच सध्याच्या सरकारचा कारभार आहे. कांदा उत्पादक शेतकरी कमालीचा नाराज आहे. द्राक्षे उत्पादकही समाधानी नाही. अशातच मुंबई विद्यापीठ सिनेटमध्ये ठाकरेंनी जलवा दाखवला आहे. निवडणुकीपासूनच पळ काढणाऱ्यांना मतदार अशा आता खिंडीतच गाठणार आहे. जवळ जागा वाटप 5-5 झाले तरी Shivsena 6, काँग्रेस 5 व राष्ट्रवादी Sharad Pawar गट 4 जागा अशा पद्धतीने वाटप होईल. श्रीराम, लक्ष्मण, सीता यांनी काही काळ वास्तव्य केलेला नाशिक परिसर म्हणजे दंडकारण्य होय. म्हणून तर काळाराम मंदिर, पंचवटी, दक्षिण भारताची गंगा गोदावरी साक्ष देतात. जेव्हा पंतप्रधान अयोध्येत श्रीराम मंदिराचे अर्धवट काम असतानाही लोकार्पण करत होते, तेव्हा ठाकरे गोदा तीरावर काळाराम मंदिरात व गोदावरी मातेची आरती करत होते. मतदारांनी या दोन्ही नेत्यांचा भावभावना ओळखून मतदान केले. नाशिकमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा जलवा पाहावयास मिळेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.